पलूस-कडेगावच्या औद्योगिक प्रगतीसाठी विधानसभेत जाण्याची संधी द्या: संग्राम देशमुख. पलूस औद्योगिक वसाहतीत उद्योजक कामगारांबरोबर संवाद. पलूस कडेगावमध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योग यावेत, औद्योगिक विकास व्हावा आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती व्हावी याकरता भाजपा महायुती आग्रही आहे. उद्योजक आणि कामगारांच्या तसेच पलूस कडेगावच्या औद्योगिक प्रगतीसाठी विधानसभेत जाण्याची संधी द्या, असं आवाहन पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संग्राम देशमुख यांनी केले. पलूस औद्योगिक वसाहतीमध्ये त्यांनी विविध ठिकाणी औद्योगिक आस्थापनांना प्रत्यक्ष भेट देऊन कामगार व उद्योजक यांच्याशी संवाद साधला. संग्राम देशमुख म्हणाले, राज्यभरातील विविध शहरांमध्ये औद्योगिक वसाहती व MIDC बाबत काही समस्या आहेत. या समस्या सोडवण्यासाठी उद्योजक आणि कामगारांना अनुकूल धोरण तयार करून रोजगारविषयक प्रश्न मार्गी लावण्यासाठी महायुती काम करत आहे. राज्य शासनाच्या कौशल्य विकास क्षेत्रात अनेक योजना आहेत. विशेषतः महिलांसाठीच्या योजना रोजगारांना महिलांना मिळवण्यासाठी शासनाचं धोरण आगामी काळात राबवण्यात येईल. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात 5,000 कोटींचे मदर युनिट सुरू करून भागातल्या उद्योजकांना प्रोत्साहन मिळावे, नवीन उद्योजक तयार व्हावेत यासाठी प्रयत्न केले जातील. विविध कारखान्यांमध्ये उद्योजक आणि कामगारांनी आपली भूमिका स्पष्ट केली. उद्योजक आणि कामगारांच्या सर्व समस्या सोडवण्यात येतील असं आश्वासन संग्राम देशमुख यांनी दिले. यावेळी विविध उद्योग समूहाचे प्रमुख, विविध उद्योग संघटनांचे पदाधिकारी, कामगार संघटनांचे पदाधिकारी या प्रचार दौऱ्यात सहभागी झाले होते. Power Marathi news network, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.